N M M S शिष्यवृत्ती परीक्षा व महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षेत शिरोली हायस्कूल व संकल्प विद्यामंदिर शिरोली पुलाची या शाळेचे विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय व राज्य स्तरावर उज्ज्वल यश संपादन केले. केंद्र शासनामार्फत घेण्यात येणाऱ्या राष्ट्रीय आर्थिक व दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षामध्ये शिरोली हायस्कूल व शिरोली पुलाचीमधील राजवीर संभाजी चौगले, कुमारी सि सिद्धी शरद गोदने, विद्यासागर जयसिंग कांबळे यांना प्रत्येकी रुपये अठ्ठेचाळीस हजारची केंद्र शासनाची राष्ट्रीय शिष्यवृत्ती प्राप्त झाली. तसेच महाराष्ट्र शासनाची सारथी शिष्यवृत्ती प्रत्येकी रुपये अडतीस हजार चारशेची प्राप्त झाली. सारथी शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थी अनुष्का सचिन पवार, सम्राट संदीप पवार, वेदांत अतुल अंडी, श्रावणी महादेव पाटील, सई विनायक पाटील, शौर्य सचिन पवार, अदिती अमोल चौगले, कुमारी श्रावणी सुनील गाडवे, समर्थ संभाजी भाट, कुमारी करुणा सुनील कित्तूर, संकेत संतोष शिंदे, पार्थ सागर कोगुळकर, यश हरीश जाधव यांचा समावेश आहे. सदर विद्यार्थ्यांना आर एम मारापुरे, सौ एस एस पाटील व सौ एन एस पाटील, मुख्याध्यापक एम एस स्वामी, पर्यवेक्षिका सौ एस एस गाडेकर यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. तसेच महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षेत संकल्प विद्यामंदिरचे राज्यस्तरावर एकोणीस विद्यार्थी, जिल्हास्तरावर वीस आणि तालुका स्तरावर एकोणीस तर केंद्रात बारा, एकूण सत्तर विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. त्यांना मुख्याध्यापिका सौ अश्विनी यादव व संकल्प शिक्षिका यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल पालक व शिक्षक यांनी संपूर्ण गावातून अभिनंदन मिरवणूक काढून त्यांचे स्वागत करण्यात आले. मिरवणुकीत पालक, शिक्षक व विद्यार्थी यांचा सहभाग लक्षणीय होता. संस्था चेअरमन सुरेश तात्यासू पाटील, अध्यक्ष सलीम हिम्मतसू देसाई, सेक्रेटरी कृष्णात गणपती खवरे यांची यास प्रेरणा मिळाली. विद्यार्थ्यांना मिळालेल्या यशाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. महामीडियासाठी सतीश पाटील.